बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं होतं वाठार या ठिकाणी आणि या मैदानासाठी असंख्य महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक आपली बैल घेऊन या ठिकाणी या मैदानात उपस्थित झाले. प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी वाठार ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं या ठिकाणी
अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहम्मद मुजावर विंग, विंगकरांचा वजीर आणि त्यांच्याबरोबर मुकेश पाटील कोनगाव, सागर पवार सचेगाव, कोनगावकरांचा सरदार, सरदार आणि वजीरची गाडी आज या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरली.
वाठारकरांच्या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी संतोष ड्रायव्हर बेरणमाची या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संतोष ड्रायव्हर बेरणमाची यांच्या नावावरती नसीब आजमावला. आरती ग्रुप हिंगणगाव, हिंगणगावकरांचा बलमा आणि त्यांच्यावर बेळवेकरांचा सायब्या, सायब्या आणि बलमाची गाडी आज या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीदादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीबाबा खुटवड फुरसुंगी, चौऱ्या गोवेकर लोणंद आणि धुळेवाडीकरांचा राजा पळाला. त्यांच्याबरोबर वाशिम एक्सप्रेस राणा, राणा आणि राजाची गाडी, सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तिसऱ्या नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकर मोरे गोडोली सातारा यांच्या नावावरती नसीब आजमावला. सार्थक विजय पाटील आकाशनगर, मुन्ना शेठ घोरपडे विंग आणि गंगाराम शेठ घोरपड यांचा सुंदर आणि सोनू मिस्त्री छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस देवा, देवा आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापू शेठ आंबेकर वडकी, सोन्यावर अभय शिवाडी यांचा लक्ष पळाला. त्यांच्याबरोबर सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठलनाना भूतकर यांचा सर्जा, सर्जा आणि लक्ष्या आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आज या ठिकाणी संपन्न झालेल्या म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वाठारकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी वाठार केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजाबाय आणि त्यांच्याबरोबर इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया इस्लामपूर आणि भैया वाटेगावकरांचं काळीज माणिकराव माणिक आणि तेजा आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी सोन्या शिवलिंग.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न.